नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल विकास थोरात ब्लॉग हडपसर यामध्ये. कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? बघा, प्रत्येक वेळेप्रमाणे हा मोबाईलसाठी रडतोय, तर काय करायचं सांगा. तर ही तुम्ही म्हणता असा सकाळ सकाळ काय खायला लागल्यात, हे बघा, रात्री केली होती बिर्याणी, हे बिर्याणी खातायत. टा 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 टा. हे का बघू बघू, हां बिर्याणी खाताय ते. तू पिला तू कशी खायची? हा का, हां तर चाटायचं नसतं, खायचं असतं. चेव पण खाते.
पप्पा मला की नंतर असं वाकडी बावट करत होता.
हा तसं नाही करायचं. आता बिर्याणी केली, बिर्याणी कोणी केली हे सांगा लवकर. आत्याने केली बिर्याणी, आणि आत्याने बिर्याणी केल्यामुळं जयदीप खातोय, आयुष खातोय, जय अजून आरोही खाती.
या बाई खायला.
सकाळचा नाश्ता चालला. बरं थांब. आणि काय होतंय, रात्रीच्या पेक्षा शिळी बिर्याणी चांगली लागते. हा हा तुला मारेला काही मोबाईल सारखा बघतोय का? हा बाबा तुमच्या तर तुमच्याकडचा बाबा बोलवा, ते फटाकडेवाला बाबा पाठवून द्या, फटाकडेवाला बाबा पाठवून द्या आणि ह्याला घेऊन जाऊ द्या. हाय का तिकडं फटाकडेवाला बाबा? बघा आमचा अनुज बघा,
अरे असं केल्यावर कसं आहे, नंतर दुसरी शाळेत जायची आणि तू काय मोबाईलसाठी रडणार आहे का?
बुसरी शाळेत जायची आणि बुसरी रात्री आत्यापाशी झोपली होती.
काका आला, काका आला.
हा हा का जयदीप, हा का बुसरी रात्री आत्यापाशी झोपली होती. आणि तुमचे तर फटाकड्यावाला बाबा आहे का? पाठवून द्या इकडं. आमचं जयदीप खायला रडत नाही, नाही रडत, नाही रडत, तुम्ही पाठवू नका. खातोय बघा, खातोय, रडत नाही अजिबात. हा मोबाईल बी देतो की, छोटासा व्हिडिओ काढतो आणि मग देतो. हा हा ओके. झाडून चाललं इथं. सकाळी उठलो होतो, चूल पेटवली नव्हती म्हणून मी शेगडी काढली, शेगडीने चूल पेटवली, आंघोळ्या केल्या, निम्या आंघोळ्या झाल्या होत्या, निम्या राहिल्या होत्या.
पाणी.
मग शेगडी पेटवली आणि ती नाही का बॅटरीवरची शेगडी, मग स्वामी अर्ध्याने आंघोळ केली होती, अर्ध्याने झालती.
याने तुला पाणी आणले आणून
हे पाणी ह्यांना ह्याला बी आणरे घाला.
अगं बाई, आता पाणी आहे का नाही हांड्यात काही नाही. पाणी आहे का बघ बरं.
मला जास्त पीस भेटायला.
मग खा मग.
पप्पा अगं चिकन लावलं बघ. हो का छोटस.
हां खाव, साईडला कर आणि सांडू नको. अरे तुला लई सांडवतीस.
वरती जाऊन तेवढा मान्यवरचा डबा आण बाळा.
आणि मग आम्ही आहे ना काय करणार आहे माहिती आहे का, मग जयदीपला आम्ही आहे ना पा पालखीला जाणार आहे. पालखीत गेल्यावर ए पाणी दे की अनुज, लेकर पाणी मागतात ते.
माझा व्हिडिओ का
आणि मग जयदीपला आम्ही गिलवर घेणार आहे, भूताचं तोंड घेणार आहे, भूताचं तोंड, मास्क घेणार आहे. मास्क मास्क घ्यायचं ना बाळा तुला? हा कसलं घ्यायचं?
मी घेणार आहे.
डेंजरचं होय बाबो.
मी गायची शिंग घेणार शिंग.
आम्ही खिचडी घेणार, केळी घेणार, पुस्तक, पाण्याची बॉटल, मुरमुरे, अजून उपासाचं शेंगा.
आणि काका काका
काय
ग्लास.
काका मी शिंग घेणार.
हा गाईचं शिंग घेणार आहे जयदीप बी, माझ्या जयदीपला बी घेणार आहे.
गाय गाय सापल्यावर गायचं.
चिवला माझ्या मोबाईल घेणार आहे. चल छैया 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 छैया, चल छैया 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 छैया.
आणि आता असे असे नसतोय.
हा तर मग आम्ही आता जेवणार आहे आम्ही आणि खाल्लंय मस्तपैकी.
या जेवा,
जेवायला ये म्हणा.
या जेवाय,
या जेवायला चला. आका बिर्याणी.
या चालले जेवायला.
ए तसं नाही म्हणायचं, या मित्रांनो जेवायला.
या मित्रांनो जेवायला.
मित्रांनो आणो आता शाळा चालू होणार आहे.
पप्पा पप्पा अ पप्पा पप्पा
आमच्या जयदीपला ब- दप्तर आणायचे, दप्तर. अजून काय आणायचंय?
जेवायला घालायचं शाळेत गेल्यावर.
हा हा
पप्पा
शाळेत गेल्यावर मोबाईल
तुम्ही पप्पा अ अगं तुम्ही व्हिडिओ काढला तुमचे मित्र बघतात.
दप्तर, बॅग, पेन्सिल, वही, पुस्तक. बघू दे की मग त्याला काय तर त्यांचं बघायचं काम आहे, आपलं व्हिडिओ काढायचं काम आहे.
मला वाटलं पप्पा
कोणी बघू नाही तर ना बघू. बरं बरं, घोडा बी आणायचा त्याच्यासोबत जयदीपला. हा
दुकान आणायचं आहे.
ठीक आहे. डुक्कर बी आणायचं जयदीपला माझ्या खेळायला. डुकरावर बसून फिरणार, साऱ्या गावात फिरणार, गटारे नालीमध्ये. हा टगडा टगडा बसणार डुकरावर आणि गाड्या गावात फिरणार सगळ्या गटारीत नालीत. हा कसं? हा
आपल्या टुकडी येत आहे.
घोडा आहे घोडा.
हा चिवला काय नाही तर चिवला मोबाईल आणणार आहे आम्ही, मोबाईल.
छैया छैया घे ना
तिला बाहुल्या आणायच्या तोडाला बाहुल्या तोडून टाकते बाहुल्या.
बाहुल्या.
मम्मी मम्मी मोठं शिंग
हा हा झेंडा होय. बर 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 बर, आणू आणू. तो कोण आले? मोठे पप्पा आले तो.
आले आले बसा.
तर आम्ही शाळेत जाताना समोसा घेणार. आता अनुज दादा आणि भैया शाळेत जाणार आणि विराज आणि आरू शाळेत, दोघं सोबत जाणार शाळेत आता.
पप्पा
ए आयुष,
एक
हा माहिती आहे का?
बावळट आहे का तू?
पप्पा
हा हा
मला की नकली किंवा तसला मोबाईल घ्यायचा पडकी मग.
बर बर, नकली मोबाईल आहे तो पालखी पालखीमध्ये. अरे वरनं ते वरनं ए मान्यवर डबा आहे ते आण ना, आण ना.
मला नकली शिंग
त्यात काय तर आहे खायला, जा. ह्याला रात्री खायला नेलेलं पळ.
एवढं खायला.
हा
आ
जाऊ द्या मग.
आणतो की काय मग राहू दे मग.
ती माता पोळी.
हा
नकली जाण घ्यायची आता.
होय, बर बर.
माशी आणायची
झांज घ्यायची नकली झांज, नकली असली नाही घ्यायची. हा ना.
मला पप्पा माशी आणायला
मासे कसले?
खरं खरं
होय, बापरे किती छान.
लावते तुला बाला
तुला तर राहू दे बाळा, आम्हाला नको बाळा.
तुझ्या बाला.
तेल लावलंय.
नाही नाही, डोकं दुखायला लागले म्हणून हात लावले.
डोकं बस काय नाही केलं बघा, असं आहे, तेल लावायचं नाही, काय नाही, डोकं इसकटायचं नाही.
ते तेल लावलंय.
लय लाडाने येडं झालं.
ए, ए, मी तुम्हाला नेतो तात्याकडे ह्याला. अभि अभि काकाला ऍडमिट केलंय तिकडे दवाखान्यात नेतो.
हे दवाखान्यात जायचंय काकाला. भाऊ पाण्याचं कॅन आण एक प्यायला मागणं. हा, आणि दवाखान्यात जायचं आबी काकाला बघायला.
हा. ह्यालाच घेऊन जातो.
आबी काकाला बघायला जायचं. ए नेणार भाऊ. ए आपण कसं उसाचा रस पिरता, निरा फिरती निरा तिकडं पुलाच्या खाली नाही का एकदा गेलतो खाली तिकडं, तिकडून आणायचं.
मासे बसले बाबा. हे हे नाही
हा चिकन आहे चिकन.
हात वाढायला नाही.
मोठ्या पप्पाला मारतो मी,
चिकन चिकन चिकन.
पप्पा अगा, ओ पप्पा अगा, अगा ओ पप्पा.
मोठ्या पप्पाला मारतो मी.
आमच्या हात येत होतं का?
हम्म.
तुला खाली बस नीट.
गप गप. ए चला जयदीपला आमच्या आहे ना. ओ फटाकडे वाले बाबा, तुमच्याकडे फटाकडे आहेत का? फटाकडे उडवणारा तिकडून पाठवून देता का?
फाट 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 फाट.
मी बाहेरलाच घेऊन जाणार आहे.
नाही ने रे चिवला ने जयदीपला ने बाबा, रडत नाही ती. बघ कशी खात्यात बघ, अजिबात नाही रडत माझा जयदीप खातो.
मग पप्पा, मग पप्पा मी लढते.
चिवला नाही न्यायचं, जयदीपलाच न्यायचं. जयदीपला, जयदीप शान आहे, रडत नाही.
मला नेणार
जयदीप शहाणा आहे माझा, अजिबात रडत नाही,
नाही. प्यायला पे खातो.
अरे जी खा.
कुठं आहे?
अजिबात रडत नाही.
बिर्याणी.
कोणाला?
आधी खा, परत नका
अयो अगं पप्पा,
ए गप्रे.
अरे खायचं कुठे?
आ
अगं जयदीपचं चिकन पडलं.
खाती.
धर इकडे धर.
कुठं आहे?
सर्दी झाली.
हो इथे धर.
चिकन चिकन
इथं बसून का?
पावसामध्ये फिरू नका, पाऊस आल्यावर काय.
आले पोचणार पोचणार पोचणार.
तर चला मित्रांनो, बाय करा. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय करा, बाय.